आता तलावाचं सुशोभीकरणासाठी तुम्ही मोठा निधी उपलब्ध केला, पण तलावाचं पाणी काढण्यासाठी जो खर्च आहे तो विरोधकांकडून त्याचा त्याच मुद्द्याचा गाजावाजा केला गेला, त्यावर काय सांगाल तुम्ही?
काय आहे मॅडम, विरोधकांनी तळाव ही फार मोठी गोष्ट आहे. मी धन्यवाद देईल आमचे कलेक्टर गुरसल साहेबांना, ते आता सध्या इथे मिळत नाहीत, का त्यांनी palghar नगरपरिषद हद्दीतले सगळे तलाव नगरपालिकेच्या मालकीचे केले आणि ते केल्या असल्या कारणाने आम्हाला त्याच्यावर निधी आणता आला. आता प्रश्न असा आहे, मागे एक आता पत्र ह्याच्यामध्ये पेपरमध्ये बातमी आली, तलावाचं पाणी काढण्याकरता 26 लाख खर्च हा कशा करता? तलाव आता परवा दिवशी आमच्या एका विद्यमान नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराने मुलाखत देताना सांगितलं की तेंबडातील तलाव हा तर डिसेंबरमध्ये सुकतोय, तुम्ही कधीही जाऊन बघा, माझा तलाव एप्रिल महिन्यामध्ये सुकतोय आणि सद्यस्थितीमध्ये वातावरणातल्या बदलामुळे मेमध्ये पाऊस चालू होतोय. 10 करोड रुपयाचा निधी हा नगरपालिकेचा निधी नाही मिळत, हा मंत्रालयातनं आपण निधी आणलेला आहे. याला काही निकष असतात, हा निधी वापरला गेला नाही तर तो पुन्हा परत जाऊ शकतोय. अशा स्थितीमध्ये मी जर ते पाणी काढून लवकर कामाला सुरुवात केली नाही तर माझ्या तळ्याचं मोठं विस्तार आहे, मोठं हे आहे. त्या तळावाच्या सुशोभीकरणामध्ये palgharच्या जरी माझ्या गावात असलं, एका अल्ल्याळी माझ्या प्रभागामध्ये अल्ल्याळीमध्ये बर्म्या तलावाचं मी काम केलं, त्या बर्म्या तलावामधलं मी देखील असं पाणी काढलं तेव्हाच मला बांधकाम करता आलं. हे काय दरवर्षी पाणी काढावं लागणार नाही आहे. एक वर्ष जेव्हा मी तळ्याचं बांधकाम करतोय त्यावेळेला ते पाणी काढावं लागणार आणि त्याचं देखील पाणी काढण्याचे जे रेट आहे ते काही मी निश्चित केलेलं नाही. कुठल्याही एखादा अंदाजपत्रक तयार झाल्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे ते जात आहे. स्क्रुटनीमध्ये जाऊन तदनंतर त्यांना हे पटतंय का हा खर्च योग्य आहे की अयोग्य, त्यावेळेला त्याला मान्यता मिळते, कौन्सिलची मान्यता असते. सगळं घेऊन आपण ज्यावेळी काम करतोय, हे काम कुणाच्या स्वार्थाकरता नाही, तर माझ्या गावातलं palghar nagar parishadच्या मालकीचं लवकरात लवकर तलावाचं सुशोभीकरण करता यावं. कारण मी अजून जर 2 वर्ष थांबलो तर 26 लाख रुपये पाणी काढण्याचे गेले असं म्हणतात ना, त्याच्यावर कदाचित पुन्हा 15 करोड रुपये वाढलेले असतील काम करण्याकरता, तर तोही पैसा भविष्यकाळामध्ये वाचणार आहे म्हणून हा प्रयत्न केलेला आहे.